कशाची असा आवाज आला पाहिजे तुमचं प्रोत्साहन जेवढा मला मिळेल ना तेवढा विशाल बुवाना आज मी लवकरात लवकर घरी पाठवे चालेल ना, चाले ना। बुवा स्तवन गण झालेला आहे गवळण घेते आणि जी गवळण आता घेणार आहे ती गवळण ऐकण्यासाठी आतून जरा बाहेर आला तर बरं होईल बरोबर ना, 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 आहे बाई काय बोलून गेल्या काही ऐकायला आलेलं नाही म्हणून आधीच सांगते बुवा बाहेर या आणि माझे गवळण ऐका गवळण अगदी शास्त्रात आहे म्हणजे जी बुवांना लागेल सुद्धा आणि तुम्हाला मजा सुद्धा येईल आणि गवळण शास्त्रात सुद्धा आहे आधी मला सांगा गवळण हटके झाली पाहिजे की नाही आणखी जरा मोठ्याने गळून हटक्यात आली पाहिजे ना घ्यायची म्हणून बघा काय म्हणायचंयमुनेच्या काठावर डाव मांडलेला होता सवंगड्यांसोबत काना एक असा रमलेला होता सार एक बहाना हो काय म्हणायचं बघा तुर आकाशा दे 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 दे। वा आता त्याच विमानात तुम्हाला पाठवते की नाही बघा म्हणून काय म्हणायचं बघा लगेच गवळणीला सुरुवात करते तु तु तो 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 कान बघा बघांक्ष पटवून देणार आहे पण आधी ऐकाय दिसला विशाल तो लांबना दिसला विशाल तो लांबना खाली हलवतो काळाशा म्हण बघा काय म्हणायचं दिसला विशाल तो लाल तो काळा श्यामना आधी पटवून देते बघा तो श्रीकृष्ण हा सवंगण्यासोबत त्या यमुनेच्या काठावर यमुनेच्या काठावर चेंडू फळीचा डाव खेळत असताना चेंडू हा यमुनेच्या डोहात जातो आणि तो चेंडू आणण्यासाठी तो श्रीकृष्ण सुद्धा त्या डोहामध्ये जातो आणि त्या कालिया नाग सगळ्यांना माहिती आहे ना तो कालिया नाग त्या यमुनेच्या डोहात असतो आणि त्याच हरण करण्यासाठी श्रीकृष्ण त्या यमुनेच्या पाण्यात गेलेला असतो तर काय म्हणाले दिसला विशाल तो लांब ना आता विशाल विशाल दिसला विशाल म्हणजे काय तर बुवा तुम्हाला जर तुमच्या नावाचा अर्थ माहित नसेल विशाल म्हणजे मोठा तो कालिया किती मोठा होता म्हणून काय म्हणाले दिसला विशाल तो लांब ना खाली हलवतो काळा श्याम ना आता शाम, म्हणजे कोण तर श्री कृष्ण त्या कालिया नागाच्या वर श्री कृष्ण चढलेला असतो आहे ना तुम्हाला त्या कालिया नागा करताना श्री कालिया नागावरती नाचतो आणि तेव्हा तो, तो कालया नाग त्या यमुनेच्या पाण्यातून दुसरीकडे जातो म्हणून काय म्हणाले दिसला विशाल तो लांबना खाली भलवतो काळा शामना मुवा तुम्हाला वाईट असं काही बोलायचं नाही घ्यायची काय i know Yes Labyrinth, <laughs>